विजयादशमीच्या तमाम महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, सर्व सहकाऱ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. दसऱ्याच्या नंतर दिवाळी आहे, त्याच्यानंतर नवीन वर्ष आहे. हा विजयादशमीचा दसरा, विजयादशमी, त्याचबरोबर दिवाळी आणि नंतर नवीन वर्ष हे आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी मी मुरबाडमध्ये आणि पारनेरमध्ये कार्यक्रम घेतलेले होते, परंतु मला आनंदजी परांजपे आणि नजीमनी सांगितलं की जाता जाता तुम्ही पार्टी कार्यालयावरून जाताय, तर सुहास देसाई ज्यांनी नगरसेवक म्हणून अतिशय उत्कृष्टपणे काम ठाणे शहरामध्ये केलेलं होतं. एक गोष्ट खरी, गेले 4 वर्ष निवडणुका नसल्यामुळं अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या कार्यकर्त्यांची संधी हुकलेली आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टानेच निकाल दिलेला आहे की 31 जानेवारी 2026 पर्यंत जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका ह्या सगळ्या निवडणुका घ्याव्यात. आणि त्याच्यातून आम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जी विचारधारा होती, आम्ही एकतर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आणि सुसंस्कृतपणा कसा राजकीय जीवनामध्ये सांभाळायचा असतो, ठेवायचा असतो, तशा पद्धतीनं वागायचं असतं, हे चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. आणि त्या चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या विचारांनी आम्ही पुढे जात असताना बेरजेचं राजकारण करतोय आणि त्याच बेरजेच्या राजकारणाच्या निमित्तानं सुहास देसाई आणि त्यांचे असंख्य सहकारी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. मी नेहमीच सर्वांना सांगत असतो की समाजकारण राजकारण करत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करायचा नसतो. ज्यावेळेस आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो त्यावेळेस आपली कृती देखील तशीच असली पाहिजे. सगळ्या जाती धर्मात जाती सलोखा असला पाहिजे आणि तशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे. सगळ्यांनी त्याबद्दल दखल घ्यावी आणि कुठेही भेदभाव न करता अतिशय समंजसपणे त्यामध्ये पुढची वाटचाल करावी. उद्याच्या काळामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं जे काही प्रभागामध्ये काम करावं लागतं, वॉर्डामध्ये काम करावं लागतं, संघटनेच्या नेमणुका कराव्या लागतात, त्या सगळ्या करण्याच्या करता देखील नजीब आणि आनंदनी अधिकचं लक्ष देऊन ह्या गोष्टी त्वरित पूर्णत्वाला न्याव्यात आणि कार्यकारिणी किंवा तिथले सगळे वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी जबाबदारी देखील द्यावी. आज जसं एक योग घडून आलेला आहे की विजयादशमी 2 ऑक्टोबरला आली, तसं आज महात्मा गांधींची जयंती पण आहे. लालबहादूर शास्त्री या दोन्ही महान व्यक्तींना, महापुरुषांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन देखील करतो, कारण त्यांनी ज्या प्रकारे तुमच्या माझ्या एकाने देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या करता महात्मा गांधींनी जे योगदान दिलेलं आहे, जे त्या काळामध्ये नेतृत्व केलेलं आहे, त्याला तोड नाही. अहिंसेच्या मार्गाने ब्रिटिशांच्या सारख्या देशाला किंवा त्यांच्या त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांना आपण परत पाठवू शकतो, हे महात्मा गांधींनी संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूजींनी आपल्या देशाचं नेतृत्व केलं, परंतु त्यांच्या नंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी लालबहादूर शास्त्रीजींनी उचललेली होती. 2च वर्ष मिळाली, पण जय जवान जय किसानचा नारा देऊन अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी ह्या देशाला नेतृत्व देण्याचं काम केलं. अतिशय मनमिळाऊ अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव होता, व्यक्तिमत्व होतं आणि आज देखील त्यांच्याबद्दल तमाम जनतेच्या मध्ये एक आदराची भावना आहे. त्यामुळे त्याही दोघांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. एकंदरीतच ही सगळी कामं करत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आता सुहास देसाई आलेले आहेत, त्यावेळेस कुठेही भेदभाव होऊन देऊ नका असं आनंद आणि नजीमला सांगेन, कारण तुम्ही पण अनेक वर्ष ठाणे महानगरपालिकेमध्ये काम करताय. आनंदनी तर इथं खासदार म्हणून इथलं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि नजीब पण विरोधी पक्षनेता असेल किंवा इतर बाबी असतील किंवा पक्षाचा सभागृहाचा नेता असेल, अशा पद्धतीनं कामं केलेली आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाने थैमान घातलं. आम्ही कॅबिनेटमध्ये देखील याबद्दलची बरीच चर्चा केली. आम्ही अनेकांनी वेगवेगळे दौरे केले, वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय लोक बोलतात, त्यांना तो अधिकार आहे लोकशाहीने आणि संविधानाने आणि कायद्याने घटनेने दिलेला आहे. परंतु ज्यावेळेस अशी नैसर्गिक संकटं येतात त्यावेळेस राजकीय दृष्टिकोनातनं न त्याच्याकडे पाहता एक आपलं राज्य म्हणून सगळ्यांनी बघितलं पाहिजे. उद्याच्या 5 तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब येत आहेत. त्यांचे 2 कार्यक्रम आहेत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. त्यावेळेस आम्ही त्यांना भेटणार आहेत. ते बहुतेक 4 तारखेलाच मुक्कामाला येत आहेत आणि त्याच्यावर मुक्कामाला आल्यानंतर रात्री देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना भेटतील आणि याबद्दलची सर्व पूर्ण पार्श्वभूमी आपण सांगितलेलीच आहेत, कारण मध्ये ते आले होते, परंतु नंतर पण पाऊस पडतोय. अतिशय पिकांचं नुकसान झालंय, घरांचं नुकसान झालंय, प्रपंचाचं नुकसान झालंय, संसार उद्ध्वस्त झालेत, रस्त्यांचं पुलांचं नुकसान झालंय, अनेक तलाव फुटलेले आहेत आणि जमिनी खरडून गेलेल्या आहेत. असे चिंताजनक परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु त्याच्यातनं तर आपल्या बळीराजाला सावरलं पाहिजे, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे आणि त्या प्रकारे आम्ही निर्णय घेतलेले आहेत. आमचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या आतमध्ये, दिवाळीच्या आधीच ज्यांच्या ज्यांच्या जमिनीचं, पिकांचं, घरांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्यांना सगळ्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे द्यायचे. आम्ही तातडीची मदत म्हणून त्यांना 5,000, काही ठिकाणी 10,000, सुरुवातीला आम्ही 10-10 किलो गहू आणि 10-10 किलो तांदूळ अशा प्रकारे त्यांना मदत केलेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला मी आव्हान करतोय, अनेक जण आपला एक दिवसाचा पगार देत आहेत, कुणी आर्थिक मदत करतायत, कुणी कपड्यांची मदत करतायत, कुणी धान्याची मदत करतायत, कुणी ज्या सीधा ज्याला आपण म्हणतो एखादं घर चालवण्याच्या करता ज्या महत्त्वाच्या गोष्टी लागतात तो सीधा वाटप करतायत, काही जण औषधं तिथं देत आहेत, काही जण सगळं तिथं वाहून गेलेलं असल्यामुळं तिथं जनावरं भरपूर आहेत, जनावरांना कडबा पाठवतायत, खायला चारा पाठवतायत. आणि ही महाराष्ट्राची परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये जी पण नैसर्गिक संकटं आजपर्यंत आलेली आहेत त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर इतरांनी, इतर म्हणजे महाराष्ट्रातल्या इतर लोकांनी त्याच्यामध्ये भरभरून मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तशी मदत सुरू पण झालेली आहे. आणि मी ज्याची ऐपत असेल आणि ज्याला वाटतं त्यांनी त्यांच्या सद्बुद्धीला स्मरून ते काम करावं.
आग्रह नाही परंतु विनंती आहे. त्याच प्रकारे आम्ही केंद्राकडनं पण ह्याच्यामध्ये मदत मिळवण्याचा प्रयत्न करतोय. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः पंतप्रधानांना जाऊन दिल्लीमध्ये भेटले होते, त्यांनाही त्यांनी सगळी पार्श्वभूमी सांगितली, त्यांनी पण सगळी माहिती घेतलेली आहे. आणि ह्या पद्धतीनं आता हवामान खात्याने सांगितलं अजून 4 आणि 5 तारखेला थोडासा red alert, orange alert, yellow alert काही काही भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानंतर पण यावेळेस अक्षरशः काही काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि धरणं भरलेली असल्यामुळं धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये येणारं पाणी धरणात आणि धरणाच्या खाली फ्री कॅचमेंट एरिया जो असतो त्याचं पाणी, असं ते दोन्ही एकत्र झाल्यामुळं प्रचंड मोठं लोकांचं नुकसान झालेलं आहे. आणि नदीला पण आता मोठ्या प्रमाणावर पाणी सोडावं लागतं. मग तिकडची गोदावरी असेल, मांजरा असेल, तेरणा असेल, भीमा असेल, सीना असेल, अशा पद्धतीचं ही एकंदरीत परिस्थिती आहे. तीच गोष्ट जळगावच्याही जिल्ह्यामध्ये काही भागात घडलेली आहे. पालघरला आपल्या इथं जवळच ठाणे जिल्ह्याच्या जवळ घडलेली आहे. विदर्भात काही ठिकाणी घडलेली आहे, सोलापूरमध्ये काही घडलेली आहे. अशा जिथं जिथं घडली आहे तिथं तिथं मंत्री बहुतेकांनी व्हिजिट केलेली आहे. थोडासा लोकांचा रोष आहे, ऐकावं लागतं, कारण ते आज त्यांचं काहीच त्यांच्या हातामध्ये राहिलेलं नाहीये. पण शांतपणे ऐकून त्याच्यातनं मार्ग काढणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतनं महायुतीचं सरकार काम करतं.